की तुम्हाला ही असणारे जी काय काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार ही काय षडविकार आहेत, हे तुम्हाला चिटकतात का? कारण वैराग्यापासून ते अलिप्त राहतात. पण यांचा काही बाधा झाली का म्हणून मी या परीक्षा केली या. पण मला सांगा आता गुरु, कोण म्हणतोय गोरक्षनाथ, एवढं तुम्ही अधिकारी असून सुद्धा का रडला मग? कोण म्हणतोय गोरक्षनाथ, डोळ्यात पाणी का आलं? आणि माझा मीननाथ कुठं आहे, माझा मीननाथ कुठं आहे असं का म्हणत होता? आता मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, असा गोरक्षनाथ मच्छिनाथाला बोलला.
येरी म्हणे वत्सा ऐका तू शिष्य माझा अससी एक तरी म्याही परीक्षेचे कौतुक तुझे बाळा पाहिले असे.
त्यावेळेला मच्छिनाथानं सांगितलं की गुरु गोरक्षनाथा, माझा शिष्य लाडका तू आहे, निजभक्त तू आहे आणि त्या ठिकाणी आवडताही तू आहे, पण मी जी काय दिलेली विद्या आहे ही तुला किती आत्मसात झाली याची परीक्षा बघण्यासाठी मी असणार बाह्यांगानं त्या ठिकाणी असणार सोंग केलं होतं, रडत होतो, माया त्या ठिकाणी दाखवली गेली आणि ती तुला कळती का नाही म्हणून या ठिकाणी मी असणार लाघव केलं.
ऐ महाराज.
मच्छिंद्रनाथ बोलत आहे.